नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. TET परीक्षा 2025 साठी आपण इथं लेक्चर सिरीज कंडक्ट करत आहोत. केसागर पब्लिकेशन तर्फे लेक्चर सिरीज तुमच्यासाठी पूर्णपणे मोफत आहेत आणि सध्या आपण इथं जो आपला गेम चेंजर सब्जेक्ट आहे मानसशास्त्र, तर या मानसशास्त्र विषयाची तयारी करत आहोत आपल्या दर्जेदार अशा पुस्तकामधून. तर विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपल्या पब्लिकेशनची मानसशास्त्राची पुस्तकं तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती अवेलेबल होतील. तुम्ही अदर एक्झाम मध्ये एज्युकेशन TET TET मध्ये जावा, तिथं तुम्हाला MAHA-TET paper 1, paper 2, बाल मानसशास्त्र, अध्यापनशास्त्र हे आपलं नवीन पुस्तक दिसून जाईल. पुस्तकाचं वैशिष्ट्य हे आहे की या पुस्तकामध्ये फक्त तुम्हाला प्रश्नपत्रिकाच नाही तर थेरीचा पार्ट सुद्धा मिळत आहे. याच्यामध्ये तुम्हाला 13 पासून 24 पर्यंत सगळ्या प्रश्नपत्रिका माइंड मॅप दिलेल्या आहेत, जे तुम्ही एक्झामच्या आधी रिवाइज करू शकता. त्याच्यानंतर तुमची परीक्षा आहे वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये, सो तुम्हाला तिथं वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये क्वेश्चन पण मिळत आहेत. 24 मध्ये विचारलेले जे प्रश्न आहेत ते थेट प्रश्न तुम्हाला इथं मिळत आहेत. आणि लेखक आहेत Shashikant Annadate sir, Swati Shete madam, Ksagar publication. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर बघा, हे पुस्तक तुम्हाला बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की मॅडम पेपर 1 साठी चालेल का, पेपर 2 साठी चालेल का, तर दोन्हीसाठी ही पुस्तकं तुम्हाला इथं चालणार आहेत. सो तुम्ही हे जे पुस्तक आहे हे पुस्तक नक्की वापरा. याच्या सोबतच जर तुम्ही बघितलं तर आपल्या या TET आणि टेट कॅटेगरीमध्ये जर तुम्ही गेलात ना तर तुम्हाला भरपूर पुस्तकं मिळतील. जसं की कोणाचं मराठी थोडंसं वीक असेल तर मराठी शब्दसंग्रह तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर बुद्धिमापन चाचणी, स्पर्धा परीक्षा, अंकगणित आहे, GK आहे. त्याच्यानंतर ज्यांचा सायन्स सब्जेक्ट आहे तर स्टेट बोर्डचं जे तुमचं सगळं सायन्स आहे ना ते लुसेंट GK मधून तुमचं कव्हर होतं. मराठीमध्ये तुम्हाला हे पुस्तक अवेलेबल आहे लुसेंट GK, sorry Lucent सायन्सचं. ठीक आहे, ओके, क्लिअर. इथं बघा, त्याच्यानंतर तुम्हाला सामान्य ज्ञानाच्या 25 सराव प्रश्नपत्रिका आहेत. ओके, सामान्य विज्ञान हँडबुक, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट पुस्तक, हे तुम्ही विज्ञानासाठी ज्यांचा पेपर 2 विज्ञान विषय आहे असे विद्यार्थी हे पुस्तक वापरू शकतात. ठीक आहे, ओके.
पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण मानसशास्त्राचा परिचय बघितलेला आहे. त्याच्यानंतर आपण मानसशास्त्राच्या व्याख्यांची जी टाइमलाईन आहे ती सगळी आपण डिस्कस केलेली आहे. मानसशास्त्राची व्याप्ती आणि स्वरूप आपण स्टार्ट केलं होतं. सगळा पार्ट मी इथे तुम्हाला कव्हर केलेला आहे. आधुनिक मत जे आहे तेही आपण केलेलं आहे. मानसशास्त्राचं स्वरूप आपल्याला आजच्या सेशनमध्ये बघायचं आहे. ठीक आहे, ओके. फेल्डमन यांची आधुनिक डेफिनेशन आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये कव्हर केली होती. आजच्या सेशनमध्ये आपल्याला काय बघायचं आहे? आजच्या सेशनमध्ये आपल्याला बघायचं आहे मानसशास्त्राचं स्वरूप. क्वेश्चन येतात का? येतात. क्वेश्चन पेपरमध्ये जर तुम्ही बघितलं तर याच्यावरती पहिलाच टॉपिक आहे, स्किप करू नका, याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. ओके, बघा व्याख्या जर आपण सगळ्या व्याख्या बघितल्या, अगोदर आत्मा म्हणजे आत्म्याचं स्वरूप असेल, मन असेल, बरोबर, वर्तन असेल, तर या अशा पद्धतीने मानसशास्त्राच्या व्याख्या डेव्हलप होत गेल्या, हे आपण पाठीमागं बघितलेलं होतं. पण इथं ह्या व्याख्या जर आपण पाहिल्या तर व्याख्याच्या आधारे आपण काय करू शकतो, मानसशास्त्राचं जे स्वरूप आहे ना ते स्वरूप समजून घेऊ शकतो. पाठीमागचं लेक्चर जे आहे ते थोडंसं रिकॉल करा तुम्ही, ठीक आहे, ओके. आता या व्याख्यामध्ये तीन महत्वाच्या संकल्पना स्पष्ट केलेल्या आहेत, बरोबर. त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे तीन महत्वाच्या संकल्पना म्हणजे कोणत्या, वर्तनाचं शास्त्र, मानसिक प्रक्रिया आणि शास्त्र, ठीक आहे, ओके. लक्षात घ्या, मानसशास्त्राच्या ज्या डेफिनेशन आहेत, कोणत्या शतकामध्ये मानसशास्त्राचा उदय शास्त्र म्हणून झाला, बरोबर, कोणतं शतक होतं की जिथं मानसशास्त्राच्या विकासाला म्हणजे तिथं एक टॉपचा काळ आला असं तुम्ही म्हणू शकता. तर इथं ज्या डेफिनेशन आहे तिथं तुम्हाला वर्तनाचे शास्त्र, मानसिक प्रक्रिया आणि शास्त्र या तीन संकल्पनांचं स्पष्टीकरण इथं केलेलं आपल्याला दिसून येतं, बरोबर. याच्यावरती क्वेश्चन राहतात. आता वर्तन म्हणजे काय लक्षात घ्या, आधी हे समजून घ्या मग पुढचा पार्ट तुम्ही समजून घ्या. वर्तन म्हणजे काय, अमेरिकन वर्तनवादी शास्त्रज्ञ कोण होते, जॉन बी वॅटसन, बरोबर. अमेरिकन वर्तनवादी शास्त्रज्ञ होते जॉन बी वॅटसन यांनी वर्तन ही संकल्पना सर्वप्रथम मांडली. एखादा बेसिक लेवलचा क्वेश्चन येऊ शकतो की वर्तन ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली, बरोबर. परंतु त्यांनी वर्तमानाचा अर्थ खूपच मर्यादित स्वरूपामध्ये घेतला. लक्षात घ्या, त्यांनी काय केलं, वर्तमानाचा जो अर्थ आहे ना तो खूपच मर्यादित स्वरूपामध्ये घेतलेला आपल्याला इथं दिसून येतो. मग पुढे वुडवर्थ त्यांनी काय केलं, उद्दीपकाला अनुसरून व्यक्ती किंवा एखाद्या सहजीवाकडून दिलेली प्रतिक्रिया म्हणजे वर्तन, हे आपण पाठीमागे पण बघितलं होतं. आणि या वुडवर्थ यांनीच वर्तनाचं सूत्र सांगितलं. काय सांगितलं, वर्तन बरोबर उद्दीपक सजीव प्रतिक्रिया. हे आपण डीएड ला असताना पण बघितलेलं असेल, बिहेवियर, स्टिम्युलस, ऑर्गॅनिझम आणि रिस्पॉन्स, बरोबर. लक्षात आलं, ह्या सूत्रावरती एखादा क्वेश्चन येऊ शकतो. तर वर्तनाची जी व्यापक अशी डेफिनेशन आहे ही कोणी मांडली, वुडवर्थ यांनी मांडली. आणि वर्तन ही संकल्पना सुरुवातीला कोणी मांडली होती, जॉन बी वॅटसन यांनी मांडली होती, ठीक आहे. पण त्यांनी संकुचित अर्थ घेतला होता. ह्या दोन मानसशास्त्रज्ञांची नावं तुम्हाला इथे लक्षात ठेवायचे. मग वर्तनामध्ये जर आपण बघितलं तर वर्तनामध्ये बोलणे असेल, बसणे असेल, धावणे, डोळ्यांच्या हालचाली, हातवारे, म्हणजे वर्तनामध्ये कशाचा समावेश होतो, तुमच्या ज्या शारीरिक हालचाली आहेत, बरोबर, या सगळ्या शारीरिक हालचालींचा समावेश कशात होतो, वर्तनामध्ये होतो, बरोबर.
मग वर्तन जे आहे ते वर्तन अमूर्त पातळीवर घडतं का? घडतं. एखादा क्वेश्चन बनू शकतो की वर्तन अमूर्त पातळीवर सुद्धा घडत असतं, लक्षात ठेवा. या सेंटेन्सला IMP करा की वर्तन अमूर्त पातळीवर घडतं, वर्तनामध्ये शारीरिक हालचालींचा समावेश असतो. ओके, लक्षात आलं? आता ते आपल्याला दिसू शकत नाही. जेव्हा अमूर्त पातळीवर घडतं तेव्हा दिसू शकतं का? दिसू शकत नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपला मेंदू आहे, आपल्या मेंदूमध्ये कंटिन्युअसली विचार चालू असतात, काहीतरी आयडिया आपल्याला सुचतात, बरोबर? तर हे सगळं दिसतं का आपल्याला? दिसत नाही. म्हणजे जे अमूर्त पातळीवरचं वर्तन आहे ते आपल्याला दिसतं का? दिसत नाही. तर लक्षात घ्या, अशा वर्तनामध्ये मेंदूमध्ये चालणारे विचार, कल्पना, शब्दांची रचना या घडामोडींचा समावेश होतो. म्हणजे तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, वर्तन म्हणजे शारीरिक हालचाली, बरोबर? वर्तन हे अमूर्त पातळीवर पण घडते. अमूर्त पातळीवर घडणारं वर्तन दिसून येत नाही. फॉर एक्झाम्पल मेंदूमध्ये चालणारे विचार, कल्पना असतील, शब्दांची रचना असेल, ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर विचार, स्मरण, भावभावना, तर्क या ज्या मानसिक घडामोडी आहेत ना, तर याचा सुद्धा समावेश वर्तनामध्ये होतो. म्हणजे या सगळ्यांवरून जर तुमचा क्वेश्चन बनला, खालीलपैकी कोण कोणत्या बाबींचा समावेश वर्तनामध्ये होतो, पहिला ऑप्शन असतो शारीरिक हालचाली, दुसरा ऑप्शन असतो तुमच्या काय म्हणू शकतो आपण, मेंदूमध्ये चाललेले विचार असतील, कल्पना असतील, तिसरा ऑप्शन असेल विचार, स्मरण, भावभावना, तर्क. तर या मानसिक घडामोडी, ठीक आहे, या मानसिक घडामोडींचा समावेश सुद्धा वर्तनामध्ये होतो. Okay, clear. थोडक्यात काय, तर उद्दीपकाला अनुसरून व्यक्ती किंवा एखाद्या सजीवाकडून दिलेली प्रतिक्रिया म्हणजे काय, वर्तन. तर ही डेफिनेशन तुम्ही लक्षात ठेवा आणि जेवढं काही एक्सप्लेनेशन मी तुम्हाला दिले वर्तनाबद्दल तेवढं फक्त तुम्ही लक्षात ठेवा, त्याच्या बाहेर क्वेश्चन जात नाही. विद्यार्थी वर्तन ही संकल्पनाच क्लिअर करत नाही, उद्दीपक म्हणजे काय त्यांना कळत नाही, लक्षात येतंय? अमूर्त पातळी म्हणजे काय कळत नाही, मग क्वेश्चन समजतील का? नाहीच समजणार. लक्षात आलं? क्लिअर. तर हे सगळं समजून घ्या. याच्यासाठी कुठल्याही पेड बॅचेस लावायची गरज नाही. पुस्तकं घ्या, दर्जेदार पुस्तकं वाचा. पुस्तकं दोन प्रकारची असतात, शॉर्ट नोट्स वाली पुस्तकं वाचू नका, लक्षात घ्या, शॉर्ट नोट्स वाली पुस्तकं वाचू नका, तर चांगली पुस्तकं वाचा जेणेकरून तुम्हाला खूप चांगले मार्क्स इथं मिळून जातील. नेक्स्ट बघा, आता मानसशास्त्र हे शास्त्र आहे. आपण काय बघितलं की ज्या डेफिनेशन होत्या त्याच्यामध्ये तीन गोष्टींचा आपल्याला अभ्यास करायचा होता. एक म्हणजे वर्तन, बरोबर, दोन म्हणजे शास्त्र, लक्षात आलं? पाठीमागे मी तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं. ओके, हा, वर्तनाचं शास्त्र, मानसिक प्रक्रिया आणि शास्त्र. आता मानसशास्त्र हे शास्त्र आहे.
का म्हटलेलं आहे मानसशास्त्र हे शास्त्र आहे? बघा, कोणतीही ज्ञानशाखा अभ्यास विषय हा शास्त्र होण्यासाठी त्याचे काही निकष असतात, बरोबर. त्याला काही निकषांवरती काय करावं लागतं, उतरावं लागतं. आणि शास्त्राचे जे चार निकष आहेत ते चार निकष इथं तुम्हाला दिलेले आहेत. वस्तुनिष्ठता किंवा वस्तुनिष्ठ स्वरूपाची माहिती शास्त्रामध्ये संकलित केली जाते. ओके. दुसरा निकष अचूकता, म्हणजे माहिती संकलित करताना आणि विश्लेषण करताना चुका होऊ न देणं. पुनरावृत्ती, आलेले निष्कर्ष पुन्हा पुन्हा तपासून मग स्वीकारणं, म्हणजे तो निष्कर्ष पुन्हा पुन्हा तोच आला पाहिजे. चौथा, वैज्ञानिक संशोधन पद्धतीचा वापर, जसं की निरीक्षण असेल, प्रयोग असेल, सांख्यिकी असेल, याचा वापर करून संशोधन करणे. ठीक आहे, ओके. तर हे जे निकष आहेत हे निकष जर पूर्ण झाले तरच आपण ते शास्त्र आहे असं म्हणू शकतो. मग हे सगळं मानसशास्त्रामध्ये घडतंय म्हणून आपण मानसशास्त्राला शास्त्र असं म्हणतोय. तर या निकषांवरती क्वेश्चन जास्त येण्याची शक्यता नाही, तरी पण मानसशास्त्र हे शास्त्र का आहे त्याचे चार निकष तुम्ही फक्त लक्षात ठेवा. ओके. आता मानसशास्त्रामध्ये जे दृष्टिकोन आहेत ना, आधुनिक दृष्टिकोन असेल किंवा इथं तुम्हाला चार प्रमुख दृष्टिकोन, ठीक आहे, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक पहिला. टॉपिक पहिल्यामध्ये मानसशास्त्राचे जे चार दृष्टिकोन आहेत ना त्याच्यावरती तुम्हाला क्वेश्चन असू शकतो, लक्षात घ्या, अजिबात स्किप करू नका. तर मानसशास्त्रामधील दृष्टिकोन म्हणजे इथं तुम्हाला मानसशास्त्रामध्ये आपण बघितलं की वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचा समग्र अभ्यास केला जातो, बरोबर. इथपर्यंत तरी आपल्याला समजलं. मग या वर्तनाचं स्वरूप कसं आहे, व्यापक आहे, लक्षात आलं. वर्तनाचं स्वरूप व्यापक आहे. मग असं जर तुम्ही इथे लक्षात घेतलं तर आधुनिक मानसशास्त्राचं क्षेत्र कसं आहे, व्यापक आहे, वैविध्यपूर्ण आहे. कारण का, वर्तनाचं स्वरूपच व्यापक आहे, बरोबर. मग वर्तनाच्या विविध अंगांच्या वेगवेगळ्या दृष्टिकोनातून काय झालेलं आहे, इथं जे मानसशास्त्रज्ञ आहेत ना त्यांनी अभ्यास केला आणि त्याच्यातून विविध आधुनिक दृष्टिकोन उदयाला आले, बरोबर. जसं की मनोगतिक दृष्टिकोन असेल, वर्तनवादी दृष्टिकोन आहे, मानवतावादी आहे, जैव मानसिक आहे, बोधनिक आहे, उत्क्रांतीवादी आहे, सामाजिक सांस्कृतिक आहे. याच्यामध्ये आपल्याला जास्त विचारला जातो बोधनिक दृष्टिकोन आणि वर्तनवादी दृष्टिकोन. ओके. तर हे आधुनिक दृष्टिकोन का उदयाला आले, कारण वर्तनाचं स्वरूप व्यापक आहे, मानसशास्त्राचं क्षेत्र व्यापक आणि वैविध्यपूर्ण झालेलं आहे आणि वर्तनाच्या या व्यापक स्वरूपामुळे वर्तनाच्या विविध अंगांचा जो अभ्यास आहे तो अभ्यास वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या मानसशास्त्रज्ञांनी केला, म्हणून आपल्याला हे जे दृष्टिकोन आहेत हे इथं अभ्यासावे लागतात. ओके, लक्षात आलं, क्लिअर. याच्यामध्ये पहिला दृष्टिकोन आहे मनोगतिक, दुसरा आहे वर्तनवादी, तिसरा आहे बोधनिक, चौथा आहे मानवतावादी दृष्टिकोन. एकदा फक्त हे करून घ्यायचं आहे. फर्स्ट टॉपिक आहे, फर्स्ट टॉपिक वरती क्वेश्चन आला तर आपले मार्क्स जायला नको. आता हे जे दृष्टिकोन आहेत ना, हे चार दृष्टिकोन प्रत्येक दृष्टिकोनाच्या मुळाशी लक्षात घ्या, प्रत्येक दृष्टिकोनाच्या मुळाशी असलेल्या मूलभूत संकल्पनाचा आपण इथं विचार करणार आहोत. आजही जर आपण बघितलं तर आधुनिक मानसशास्त्र जे आहे ना, इथं सगळ्या प्रकारचे वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचं स्वरूप स्पष्ट करणारा कोणताही एक दृष्टिकोन सांगता येत नाही की बाबा हा एकच दृष्टिकोन परफेक्ट आहे असं नाही सांगता येत. ओके, लक्षात आलं? म्हणजेच काय, वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचं वेगवेगळ्या प्रकारे स्पष्टीकरण करणारे चार दृष्टिकोन आहेत. एक दृष्टिकोन दुसऱ्या दृष्टिकोनाला सिमिलर नाही. लक्षात आलं? त्यातले पहिले जे दोन दृष्टिकोन आहेत हे दृष्टिकोन नवीन पूर्वीच्या ऐतिहासिक दृष्टिकोनाची सुधारित आवृत्ती आहेत. हे काही तुम्हाला विचारणार नाहीत, फक्त तुम्हाला चार दृष्टिकोन इथं माहित असायला पाहिजे. जसं की पहिला दृष्टिकोन आहे मनोगतिक दृष्टिकोन. ठीक आहे, लक्षात घ्या, हे समजून घ्या, इथून क्वेश्चन खूप जास्त बनतात. तर मनोगतिक दृष्टिकोन जो आहे, 19वं शतक जे होतं, 19व्या शतकाच्या उत्तरार्धात सिगमंड फ्रायड यांनी काय केलं, हा दृष्टिकोन मांडला. सिंपल क्वेश्चन तुम्हाला वन लाइनर येऊ शकतो, मनोगतिक दृष्टिकोन खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञांनी मांडला? तर हा मांडला होता सिगमंड फ्रायड यांनी. वर्तन हे अबोध प्रेरणा आणि आंतरिक शक्तींनी प्रेरित होते असं कोणाचं मत होतं? सिगमंड फ्रायड यांचं मत होतं. आणि या शक्तींवर व्यक्तीचं नियंत्रण नसतं असं या दृष्टिकोनानुसार आपल्या सर्व वर्तनाचे मूळ अबोध मनाच्या तळाशी दडपून टाकलेल्या अतृप्त इच्छा, वासना आणि प्रेरणांवर अवलंबून असतं आणि या सुप्त वासना व आंतरिक शक्तींची व्यक्तीला स्वतःलाच जाणीव नसते. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. जर तुम्हाला मनोगतिक दृष्टिकोनावरती क्वेश्चन विचारला तर तुम्हाला हा दृष्टिकोन कोणी मांडला, या दृष्टिकोनाचं जे मूळ आहे ते तुम्हाला विचारलं जाऊ शकतं आणि हा दृष्टिकोन काय आहे, जसं की डेफिनेशन टाईप एखादा क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो, बरोबर. आता इथं काय म्हटलंय की बाबा अबोध मनाच्या तळाशी काही दडपून टाकलेल्या भावना असतात, इच्छा असतात, अतृप्त इच्छा असतात, वासना असतात, तर याच्यावरती अवलंबून आहे, बरोबर. पण त्यांचा प्रभाव जो असतो ना, आपण म्हणतो की याची व्यक्तीला जाणीव नसते, बरोबर, पण दैनंदिन वर्तनामधून दिसून येतं असं फ्रायड यांनी सांगितलेलं आहे. लक्षात आलं? आणि म्हणूनच त्यांनी काय केलं, 1900च्या सुमारास मनोचिकित्सा शास्त्रज्ञ म्हणून केलेलं कार्य जे आहे ना, कार्य आणि संशोधन याच्यामधून मनोविश्लेषणवादाची स्थापना झाली. ठीक आहे, लक्षात ठेवा, याच्यातून काय झालं? मनोविश्लेषणवादाची स्थापना झाली. मानसिक संघर्ष आणि विकृती यांचे मूळ अबोध मनामध्ये दडलेल्या इच्छा वासनामध्ये असते असं त्यांनी सांगितलं. बरोबर, लक्षात आलं? तर हा आहे पहिला दृष्टिकोन जो सिगमंड फ्रायड यांनी मांडला होता, जो आपल्याला एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो किंवा जोड्या लावामध्ये सुद्धा क्वेश्चन बनू शकतो. ठीक आहे, बघा, अबोध मनातील अतृप्त वासनांचा अभ्यास करण्यासाठी सिगमंड फ्रायड यांनी काय केलं? मनोविश्लेषण तंत्र शोधून काढलं. अबोध मन म्हणजे काय? अबोध मन म्हणजे अतृप्त आणि दडपलेल्या इच्छा वासनांचं आगार आहे असं कोणी म्हटलं? सिगमंड फ्रायड यांनी म्हटलं. आणि या ज्या अतृप्त दडपलेल्या वासना भावना सतत उफाळून वर येण्याचा प्रयत्न करत असतात, त्या व्यक्तीला अस्वस्थ आणि बेचैन करतात. याच्यामुळे मानसिक संघर्ष आणि विकृती निर्माण होते. मानसिक संघर्षावरती आपल्याला क्वेश्चन आहेत, पुढे आपण बघूया. ठीक आहे, ओके. मग आपल्याला तिथं वाटतं की अरे हे काय आहे, पण हे दृष्टिकोन जर तुम्ही आधी अभ्यासले नसतील तर पुढचे टॉपिक तुम्हाला अवघड जातात. लक्षात आलं? तर अबोध मनामध्ये दडपलेल्या अतृप्त इच्छा आणि वासनांचा अर्थ उलगडून दाखवणं म्हणजे मनोविश्लेषण किंवा मनोगतिक दृष्टिकोन होय. हा तुमचा सारांश आणि हा तुम्हाला एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, IMP. Okay, अबोध मनामध्ये दडपून टाकलेल्या अतृप्त इच्छा आणि वासनांचा अर्थ उलगडून दाखवणे म्हणजे काय? म्हणजे मनोविश्लेषण किंवा मनोगतिक दृष्टिकोन. Okay, clear. Next बघा, वर्तनवादी दृष्टिकोन, याच्यावरती पण क्वेश्चन आहेत. तर हे जॉन बी वॉटसन किंवा जे बी वॉटसन यांनी घातला होता वर्तनवादाचा पाया. तर मानसशास्त्रज्ञांनी व्यक्ती वर्तनाचा अभ्यास करावा हे त्यांनी स्पष्ट केलं होतं. तर वर्तन म्हणजे काय आपण बघितलं, बरोबर आहे. वॉटसन यांच्या मते सगळं वर्तन जे असतं ना ते वर्तन एकूण परिस्थितीवर अवलंबून असतं. ठीक आहे, ओके. परिस्थितीवर आपण पूर्णपणे नियंत्रण जर ठेवलं तर वर्तन पण आपण कंट्रोल करू शकतो असं त्यांचं मत आहे. लक्षात आलं? मग वॉटसन यांनी काय सांगितलं, तुम्ही मला डझनभर निकोप निरोगी गुटगुटीत बालकं द्या. ठीक आहे, मी माझ्या स्वतःच्या विशिष्ट पद्धतीने त्यांचं संगोपन पालन पोषण करून परिस्थितीच्या प्रभावामुळे आपणास पाहिजे तसं पाहिजे त्या प्रकारे त्या व्यक्ती डॉक्टर, वकील, कलाकार, व्यापारी, उद्योगपती, भिकारी किंवा चोर यापैकी कोणीही बनवू शकतो. म्हणजे त्यांनी इथे काय सांगितलं की परिस्थिती खूप महत्वाची, बरोबर आहे, परिस्थितीवर डिपेंड करतं तुमचं वर्तन, असं इथं जॉन बी वॉटसन यांनी सांगितलेलं आहे. वर्तनवादी दृष्टिकोन आपण म्हणतोय. त्यांनी असंही विधान केलं होतं की वर्तनाचे संपूर्ण आकलन होण्यासाठी ज्या परिस्थितीत ते वर्तन घडते त्या परिस्थितीचा अभ्यास महत्वपूर्ण ठरतो, बरोबर.
एखादा व्यक्ती असाच का वागतो, बरोबर, त्याच्या पाठीमागं म्हणजे त्याच्या वर्तनाच्या पाठीमागं काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीचा तुम्ही अभ्यास केला पाहिजे, बरोबर. की एखादा व्यक्ती कायम चिडचिड का करतो, एखादा व्यक्ती कायम दुःखी का असतो, एखादा व्यक्ती कायम हसतो का, बरोबर. तर हे जे छोटे छोटे एक्झाम्पल मी इथे तुम्हाला दिलेत, तर थोडक्यात काय वर्तनवादी दृष्टिकोन काय सांगतो की आपलं सगळं वर्तन हे परिस्थितीच्या प्रभावाने आकाराला येतं. वातावरणाशी किंवा परिवेशाशी समायोजन करण्याचा कोणताही प्रयत्न म्हणजे काय, वर्तन होय. लक्षात ठेवा, वातावरणाशी किंवा परिवेशाशी समायोजन करण्याचा कोणताही प्रयत्न म्हणजे काय, वर्तन, बरोबर. आणि व्यक्तीच्या सर्व प्रकारच्या क्रिया प्रतिक्रियांचा वर्तनवादी दृष्टिकोन आपल्याला इथं समजून जातो. लक्षात आलं? क्लिअर? वॉटसन प्रमाणे स्किनर यांनीही वर्तनवादी दृष्टिकोनाचा पुरस्कार केला. लक्षात ठेवा, वर्तनवादी दृष्टिकोन कोणी मांडला, वर्तनवादी दृष्टिकोनाचा पुरस्कार कोणी केला, ठीक आहे, ओके. आणि त्यांनी साधक अभिसंधान सिद्धांत मांडला, ज्याच्यावरती तुम्हाला प्रिव्हियस एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारलेले आहेत. ओके, जस्ट एक मिनिट थांबा. ओके, चला नेक्स्ट आपण पुढे जाऊया. त्याच्यानंतर आहे बोधनिक दृष्टिकोन, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. बघा, सुरुवातीला समजून घ्या बोधावस्था म्हणजे काय. आपल्या सर्व सभोवतालच्या जगाचं आपल्याला ज्ञान होतं, होतं का? होतं. कसं होतं? किंवा आकलन होय. बोधावस्था म्हणजे काय? आपल्याला आपल्या सभोवताली जे जग आहे त्याचं सगळ्याचं ज्ञान होतं किंवा आकलन होतं. कसं होतं? यालाच बोधावस्था म्हटले, बरोबर. तर बघा, आपल्याला कान, नाक, डोळे, त्वचा, जीभ हे जे पाच ज्ञानेंद्रिय आहेत ना, याच्या साह्यानं जगाचं ज्ञान होत असतं आणि हे जे ज्ञान आहे त्याचाच अर्थ आहे बोधावस्था, बरोबर. तर या दृष्टिकोनानुसार, म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे बोधनिक दृष्टिकोन, या दृष्टिकोनानुसार आपल्याला बाह्य जगाचं ज्ञान कसे होते, ओके, त्याचा आपल्या वर्तनावरती काय परिणाम होतो, आपण मिळालेली माहिती स्मरणात कशी ठेवतो, त्या माहितीचा वापर आपण कसा करतो, विचार कसा करतो, निर्णय कसा घेतो, याच्यावरती हा दृष्टिकोन भर देतो. लक्षात ठेवा, बोधनिक दृष्टिकोन कशावरती भर देतो की बाह्य जगाचं ज्ञान आपल्याला कसं होतं, ते जे झालेलं ज्ञान आहे ती माहिती आपण स्मरणात कशी ठेवतो, त्याचा वापर कसा करतो, त्याच्यावरती विचार कसा करतो, बरोबर, निर्णय कसा घेतो, या सगळ्यावरती हा भर देतो हा दृष्टिकोन. सभोवतालच्या जगासंबंधीचं ज्ञान, विचार, आकलन लोकांना ज्या प्रक्रियेद्वारे होत असते त्याच्यावरती भर देणारा हा बोधात्मक दृष्टिकोन आहे. सगळ्यात सोपा दृष्टिकोन लक्षात घ्या. बाह्य जगाचं ज्ञान, माहितीचं संस्करण, भोवतालच्या जगासंबंधीचा विचार आपल्या वर्तनावर कसा परिणाम होतो याच्याविषयी स्पष्टीकरण आपल्याला बोधात्मक मानसशास्त्रज्ञ देतात. बोधन म्हणजे काय? बोधन म्हणजे इथं आपल्याला वेदनेंद्रियांद्वारे मिळणाऱ्या माहितीचं संस्करण ही डेफिनेशन लक्षात ठेवा. ठीक आहे. बोधावस्था, बोधन म्हणजे काय? Okay, clear. आणि बोधनिक दृष्टिकोन म्हणजे मानसशास्त्रातील एक आधुनिक दृष्टिकोन होय की ज्याच्यामध्ये स्मरण हे ऑप्शन मध्ये असू शकतं, बुद्धिमत्ता, संवेदन, समस्या परिहार आणि अध्ययन या बोधात्मक प्रक्रियांवर विशेष भर दिला जातो आणि याचाच आपण अभ्यास करतो. स्मरण आपण सेपरेट टॉपिक समजतो, बरोबर. बुद्धिमत्ता आपण सेपरेट टॉपिक समजतो, संवेदन आहे, समस्या परिहार आहे, अध्ययन आहे. पण हे सगळं काय आहे? या सगळ्या बोधात्मक प्रक्रिया आहेत. समजलं? या सगळ्या काय आहेत? बोधात्मक प्रक्रिया आहेत. म्हणून इथं महत्वाचं काय आहे की विद्यार्थी दृष्टिकोन अभ्यास न अभ्यासता डायरेक्ट पहिला टॉपिक स्किप करून पुढचा सिलेबस कव्हर करतात, तर हे चुकीचं आहे, असं करू नका. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आहे मानवतावादी दृष्टिकोन. तर याच्यामध्ये अब्राहम मॉस्लो आणि कार्ल रॉजर्स यांनी हा दृष्टिकोन मांडला. तर मानवतावादी दृष्टिकोनानुसार काय असतं, लोकांमध्ये स्वतंत्र प्रेरणा असतात, बरोबर. त्यांचे स्वतःचे दैव अथवा विधिलिखित ठरवण्याचे लोकांना स्वातंत्र्य असतं. एक आदर्श आणि सर्वोत्कृष्ट व्यक्ती बनण्यासाठीची क्षमता प्रत्येक व्यक्तीमध्ये असते, बरोबर, ज्याच्यामुळे ते आपल्या जीवनाविषयी निर्णय घेतात, आपल्या वर्तनावर नियंत्रण ठेवू शकतात. प्रत्येक व्यक्तींच्या ठिकाणी परिपूर्णतेची सर्वोच्च पातळी प्राप्त करण्याची क्षमता असते का? असते. प्रत्येक व्यक्ती प्राप्त करतो असं नाही, असते, लक्षात ठेवा. आणि जर संधी प्राप्त झाली तर व्यक्ती काय करतो, आपल्या सुप्त गुणांचा सर्वोच्च विकास करण्यासाठी धडपडतो, संघर्ष करतो. मग हा मानवतावादी दृष्टिकोन काय गृहीत धरतो की आपल्या वर्तनाविषयी आपली स्वतःची निवड करण्याची जी क्षमता असते ती प्रत्येक व्यक्तीमध्ये असते. त्याच्यासाठी सामाजिक रूढी परंपरा वगैरे मानदंडाची गरज असते का? नसते, बरोबर. व्यक्तीच्या ठिकाणच्या सर्वोच्च आकांक्षा, महत्वाकांक्षा आणि परिपूर्णतेच्या घेतलेला ध्यास जो असतो ना, तो इथं मानवतावादी दृष्टिकोनामध्ये महत्वाचा आहे. ओके,
तर लेक्चर कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जे विद्यार्थी चॅनलवरती नवीन आहे चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. तुमच्या TETच्या एक्झाम पर्यंत चॅनलवरती मोफत लेक्चर्स होतील. पुस्तक सूची याच्यामध्ये काही अडचण असेल तर तुमचे क्वेश्चन टाकून ठेवा चॅट बॉक्समध्ये. MAHA-TET paper 1, paper 2, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र, मानसशास्त्रामध्ये पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी हे पुस्तक तुम्हाला अतिशय मार्गदर्शक ठरणार आहे. तर पुस्तक मागवताना काही अडचण आल्या तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.